मुलांशी जास्तीत जास्त वेळ संवाद करायला हवा, त्यांच्याबरोबर वेळ घालवायला हवा, असं आपण नेहमी ऐकत असतो. पण खरंच याच्यामागचं लॉजिक काय आहे किंवा याच्यामागचं मानसशास्त्र काय आहे? तर एक लक्षात घेऊया की मुलं साधारणपणे तेरा वर्षाची होईपर्यंत आपण जर त्यांना चांगल्यात चांगल्या सवयी लावू शकलो, त्यांच्याशी गप्पा मारू शकलो, त्यांना आपली मूल्य, आपले संस्कार देऊ शकलो, त्यांना समजावू शकलो, त्यांच्याबरोबर अधिकाधिक वेळ घालवू शकलो, तर तो खूप उपयोगाचा असतो. कारण मुलं तेरा वर्षाची झाल्यानंतर त्यांची आणि आपली रिलेशनशिप ही थोडीशी वेगळी व्हायला लागते, थोडीशी ऑकवर्ड व्हायला लागते, कठीण व्हायला लागते. कारण आतापर्यंत जी मुलं तुमचं ऐकत होती ती आता ऐकतात, पण काळजीपूर्वक ऐकत नाही, त्यांना हवे तसेच निर्णय ते घेतात. आता खरं म्हणजे हे काही चूक नाही आहे, पण ते आपल्या मनाला लागतं आणि आपल्याला हे कळत असतं की आपलं मूल आता आपलं ऐकत नाही आहे. अशा वेळेला आपण अक्षरशः देवाजवळ अनेकदा प्रार्थना करतो की देवा याला बुद्धी दे आणि मला संयम दे, की हा सगळा जो कालखंड आहे हा सांभाळणं हा सोपा नाही. कारण ह्या कालखंडामध्ये बहुतेक सर्व पालकांना अत्यंत आव्हानात्मक, अतिशय चिंता वाढवणारा असा हा कालखंड असतो. त्याचं कारण असं असतं की आपली मुलं आता स्वतंत्रपणे विचार करायला लागलेली असतात. पण तुम्हाला असं जर वाटत असेल की आता मी याला काही सांगितलं तर तो ऐकत नाही, माझ्या प्रश्नांना उत्तर देत नाही, माझं म्हणणं त्याला पटत नाही, तर मला असं वाटतं खूप काळजी नका करू. कारण आता मुलं तेरा वर्षाच्या पुढे म्हणजेच जवळजवळ ज्याला आपण म्हणूया की ॲडल्ट होण्याकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली असते. काही मुलं साधारणपणे पंधरा ते अठरा या वयातसुद्धा असं खूप वागतात, कारण ते त्यांच्या अर्ली ट्वेंटीजमध्ये असतात. एक लक्षात ठेवा की तुम्ही तेरा वर्ष जे काही मुलांना दिलत, जो वेळ दिलात, जे संस्कार दिलेत, जे मूल्यांचे धडे गिरवायला लावलेत, ज्या समजुती रीतिरिवाज शिकवलेत, ज्या पद्धतीने आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन दिलात, हे सगळं वाया नाही जात. मुलांनी क्षणोक्षणी ते सगळं शोषून घेतलं असतं, ॲब्सॉर्ब केलेलं असतं, ते त्यांच्या कानावर पडलेलं असतं, मनात रुजलेलं असतं. कारण ही बीजं तुम्ही त्यावेळेला लहानपणातच रुजवू शकता. ज्यावेळेला मुलांचं स्वतंत्र व्यक्तिमत्व तयार होतं त्यावेळेला मुलं ह्या सगळ्या गोष्टी ॲब्सॉर्ब करण्याकडे ते तयार नसतात मनाने किंवा त्यांचा कल नसतो. पण मूल ज्या वेळेला लहान असतं तिथपासून ते तेराव्या वर्षापर्यंत तुम्ही त्याला जे काही शिकवलं, जे समजावलं, जे धडे गिरवले त्याच्याबरोबर, जो वेळ दिलात त्याच्यासाठी, हे सगळं मूल विसरत नाही.
या सगळ्यामुळे तुमचं मूल खरं तर त्याची इच्छाशक्ती, त्याची will power ही खूप मजबूत बनते, खूप स्ट्रॉंग बनते. म्हणून आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आता आपला रोल हा कोचचा आहे. आता आपण बोलायचं कमी आणि ऐकायचं जास्त आहे. आपण आता फक्त मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये असणार आहोत. आता आपल्याला कमीत कमी मार्ग म्हणजे आपण असं म्हणूया कमीत कमी लेक्चरबाजी करायची आहे. तेव्हा हे घाबरून जाण्यासारखं काही कारण नाही आहे. तुम्ही जे बीज चांगल्या मूल्यांचं, सवयीचं, संस्कारांचं, जीवनविषयक धड्यांचं त्यांच्यामध्ये रुजवलं आहे ते पुरेपूर झिरपत त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये गेलेलं असतं. त्यामुळे मुलं चुकली जरी तरी त्यांना त्याची जाणीव होते. म्हणजे मी असं म्हणत नाही की त्यांना चुकू द्यात म्हणून, परंतु आपल्या संस्कारांवर, आपल्या मूल्यांवर, आपल्या गोष्टींवरती त्यांना विश्वास ठेवायला हरकत नाही की आपण त्यांच्यासाठी हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे पालकांनो, हा जो सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण अधिकाधिक वेळ मुलांना दिला तर तोच कालखंड म्हणजे जन्माला आलेला आहे मूल आणि तेव्हापासून ते तेरा वर्षाचं होईपर्यंतच हा कालखंड मुलांच्यासाठी आणि तुमच्यासाठी जे काही तुम्हाला पेरायचं आहे तो त्या दृष्टीने अत्यंत अनुकूल कालखंड आहे. आणि पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या वागण्यामध्ये जो बदल होतोय त्यांना घाबरून जायचं कारण नाही. तुमच्या संस्कारांवरती विश्वास ठेवा आणि मुलं जर चुकलीच तर आपण आहोतच. त्यामुळे खूप जास्त चिंता करण्याचं कारण नाही. धन्यवाद.